राजकीय हस्तक्षेपातून बांधकाम उपविभागातील अभियंत्याने आपलं आयुष्य संपवल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. सांगली कृष्णा नदीच्या पात्रात एका कनिष्ठ अभियंत्याचा मृतदेह तरंगताना आढळून आल्याने जिल्ह्यात खळबळ उडाली. अवधूत अशोक वडार वय 27 असे मयत तरुणाचे नाव असून हा तरुण जत पंचायत समितीच्या बांधकाम उपविभागामध्ये कनिष्ठ अभियंता म्हणून नोकरीस होता. मात्र सरकारी कामात राजकीय हस्तक्षेप करत दबाव टाकण्यात आल्याने अवधूतने हे टोकाचे पाऊल उचलल्याचा आरोप त्याच्या कुटुंबियांकडून करण्यात आला आहे. या प्रकरणी पोलिसांकडून अधिक तपास सुरू आहे. मात्र हा घातपात असल्याची शंका अवधूतच्या कुटुंबियांनी व्यक्त केली. गेल्या 6 महिन्यांपासून जतमधील महिला माजी जिल्हा परिषद सदस्यांचा पती असलेले सुनील पवार, आमदाराचा PA म्हणवणारा एकजण आणि जतच्या पंचायत समितीतील इतर कर्मचाऱ्याकडून अवधूतवर शासकीय कामात दबाव टाकला जात होता, असा आरोप अवधूतच्या कुटुंबियांनी केला आहे. अवधूत या दबावामुळे काही दिवसांपासून तणावात होता, तसेच त्याचे मानसिक संतुलन देखील बिघडले होते, असा आरोप अवधूतच्या चुलत्याने केला आहे. त्याच कारणातून अवधूतने एकतर आत्महत्या केली असावी किंवा त्याचा घातपात झाला असावा, असा संशय कुटुंबियांनी व्यक्त केला. जोपर्यंत जतमधील ज्याच्या विरोधात आम्ही तक्रार दिली आहे त्या व्यक्तींवर गुन्हा दाखल होत नाही तोपर्यंत अवधूतचा मृतदेह स्वीकारणार नाही, असा पवित्रा त्याच्या कुटुंबियांनी घेतला आहे. सांगली शहर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये सकाळी 10च्या सुमारास सांगली स्पेशल रेस्क्यू फोर्स आपत्कालीन पथकास कृष्णा नदीपात्रात नवीन पुलाखाली पुरुष जातीचा मृतदेह तरंगत असल्याची माहिती मिळाली होती. सांगली शहर पोलीस ठाण्याचे पोलीस अंमलदार यांनी मृतदेहाची पाहणी करून मृतदेह सांगली शासकीय रुग्णालय येथे पाठवून देण्यात आला. वडार यांच्या नातेवाईकांची माहिती मिळताच नातेवाईकांनी सांगली सिव्हिल हॉस्पिटल येथे येऊन मृतदेहाची पाहणी करत शहानिशा केली. पण अवधूतचा घातपात झाला असावा असाही संशय त्याच्या कुटुंबियांनी व्यक्त केला आहे. तसेच जतमधील ज्यांच्या विरोधात तक्रार दिली आहे त्यांच्यावर गुन्हा दाखल होईपर्यंत अवधूतचा मृतदेह स्वीकारणार नाही असा पवित्रा देखील कुटुंबियांनी घेतला आहे.